हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि आपली चॅनलवर नवीन असाल तर माझ्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर आज आली होती आपल्याला 100 वडापावची ऑर्डर, त्याच्यासाठीच बटाटे उकडायला ठेवून दिले होते.
तर मैत्रिणींनो, आज आहे ना मला वडापावची ऑर्डर आलेली, तर हळदी कुंकवासाठी नाही ते आपल्याला 100 वडापाव द्यायचे. तर 100 वडापाव बनवण्यासाठी ना मी 2.5 किलो एवढे बटाटे बॉईल करायला टाकलेले आणि 2.5 किलो बटाट्यासाठी ना आपल्याला 2 किलोच्या प्रमाणामध्ये बेसन पीठ लागणार आहे. तर आहे ना हळदी कुंकवाच्या वेळेस पण आहे ना मला अशा वडापाव, समोसे, त्याच्यानंतर कचोरीच्या ऑर्डर येत असतात. आणि आज आहे ना हे 100 वडापावची ऑर्डर आहे आपल्याला. तर आता हे वडे बनवायचे, तर त्याच्यासाठीच हे प्रिपरेशन चालू आहे. बटाटे वगैरे बॉईल करायला टाकले, आता बाकीचं कांदा वगैरे सगळं कट करून घेते.
तर इथे ना आपले ना 2.5 किलो बटाटे बॉईल करून झाले. त्याच्यानंतर त्याचे ना साल काढून घेतले आणि त्याला या पद्धतीने ना जे पावभाजी स्मॅशर असतं ना त्याच्याने ना बटाटे स्मॅश करून घेते. तर आपल्याला बटाटे व्यवस्थितपणे असे ना कुस्करून घ्यायचे. तर इथं माझे सगळे बटाटे कुस्करून झालेले. त्याच्यानंतर आहे ना तर वडापाव बनवण्यासाठी इथं ना आलं लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कांदा पण बारीक कट करून घेतलेला आहे आणि इकडे हिरवी मिरचीची पेस्ट मिक्सरला काढून घेतलेली आहे. तर सर्व प्रिपरेशन करून घेतलं. आता ना फक्त चटणी बनवायची बाकी आहे. तर ना वडापावची जी ऑर्डर होती ना ती संध्याकाळी 4 ते 4:30च्या दरम्यान आपल्याला त्यांना द्यायची होती. तर सर्व प्रिपरेशन झालं होतं. आता ना काय केलं आहे का मोठ्या कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतली. तर आपल्याला आहे ना मोहरी व्यवस्थित तडतडली की मग याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालून घ्यायचे. तर आहे ना मी नेहमीच अशा ऑर्डर्स घेत असते, वडापावच्या असतील किंवा जेवणाच्या पण ऑर्डर असतील, ड्रायफ्रूट लाडूच्या ऑर्डर असतील, त्याच्यानंतर उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांच्या ऑर्डर असतील. तर आहे ना आपली मोहरी तडतडली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा ॲड करून घेतला. तर आपल्याला कांदा आहे ना व्यवस्थितपणे गुलाबीसर होईपर्यंत परतवायचा आहे. तर आपला कांदा व्यवस्थित गुलाबी झाला, त्याच्यानंतर याच्यामध्ये ना हिरवी मिरची ॲड करून घेतली. हिरवी मिरची आपल्याला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर बाकीचे पदार्थ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आहे ना वडापाव बनवताना आहे ना त्याची स्टफिंग जितकी चविष्ट बनेल ना त्याच्यावरतीच आपल्या वडापावची टेस्ट डिपेंड असते. तर बरेच जण याच्यात ना आज यामध्ये ना धने, बडीशेप अशा गोष्टी ॲड करत असतात, पण मी धने, बडीशेप वगैरे काही ॲड केली नाही. तर मध्ये मी आलं लसणाची पेस्ट ॲड केली, त्याची क्लिप आहे ना माझ्याकडनं शूट करायची राहिली. त्याच्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आणि आता आपण जो ना चुरा केलेला बटाटा आहे ना, आपला स्मॅश केलेला बटाटा, तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड करायची, सर्व पदार्थाला ना व्यवस्थितपणे मिक्स करायचे आणि गॅस लगेचच बंद करायचा आहे. कारण आहे ना बटाटा जर टाकल्यानंतर जर गॅस चालू ठेवला ना तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर आता बटाट्याची चटणी झाली, त्याच्यानंतर त्याची ना या पद्धतीने अशी पॅटी बनवून घेते मी. आणि मिस्टर इकडे आहे ना तर बेसन पिठाचा गोळ तयार करत होते. तर बेसन पिठामध्ये ना चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर ना ओवा आणि अगदी चिमूटभर एवढा खाता सोडा ॲड केला आणि ना मोठी जी गॅस भट्टी ना त्याच्यावरती तेलाची कढई ठेवून दिली आणि बेसन पिठाची मस्त अशी स्लरी बनवून घेतली.
तर आपल्याला ना बेसन पिठाची या पद्धतीने स्लरी बनवायची, ज्याच्यात व्यवस्थित असा आपला वडापाव आहे ना डीप झाला पाहिजे. तर आता आहे ना आपल्याला जे बनवलेले वडापाव आहे ना या पद्धतीने ना त्या स्लरीमध्ये डीप करून सगळे व्यवस्थितपणे तळून घ्यायचे. तर तळताना आहे ना गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियम ठेवायची, जास्त काही फ्लेम वाढवायची नाही. नाही तर जास्त फ्लेमवरती जर तळले ना आपण वडे तर आपले वडे आहे ना तर वरतून करपल्यासारखे होतात आणि आतून कधी कधी त्याचं बेसन ना कच्चं राहत असतं. तर सर्व ना बेसनात घोळवून घेतलेले वडे ना आपल्याला आहे ना तर काय करायचे, असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित तळायचे आणि सर्व वडे ना याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे.
इकडे बरेचसे वडे रेडी झालेले आहे, अजून बाकीचे वडे पण तळायचे चालू आहे. आणि या पद्धतीने ना असे वड्यांची प्रॅक्टिस रेडी करून ठेवलेले आहे. तर ही ऑर्डर आहे ना आपल्याला 5 वाजेपर्यंतच रेडी करून द्यायची होती. तर चालू आहे आता त्याचं प्रिपरेशन. मस्त गरमागरम वडे.
तर आपले ना ऑर्डरचे सर्व वडे रेडी झालेले आहे आणि हे रेडी केलेले वडे ना या पद्धतीने ना बॉक्समध्ये पॅक करून आम्ही देत असतो. तर तुम्ही या मस्त गरमागरम असे आपले ना वडे खाण्यासाठी. तर या वड्यांची प्राईस मी विदाऊट पाव आहे ना तर 8 रुपयाला एक वडा घेतलेला आहे. वडा प्लस त्याच्यासोबत मिरची. अशा शॉपमध्ये जर घ्यायला गेलो तर 15ला वडा पाव आहे, पण मात्र आपण बल्कमध्ये देणार आहे, प्लस पावही देणार नाही आहेत, पाव त्यांचे ते अरेंज करणार होते. तर म्हणून आहे ना मी याची किंमत आहे ना 8 रुपयाला एक या प्रमाणामध्ये वडा घेतलेला होता.
तर मैत्रिणींनो, ही ऑर्डर बनवण्यासाठी ना मला 280 रुपये एवढा खर्च आला. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण साहित्य वापरलं त्याच्यात कंप्लीट 210 वडे बनले. कारण आता घरात असे पदार्थ बनले ना की मुलांना खाण्याची इच्छा होत असते, म्हणून एक्स्ट्राचे 10 वडे बनवले आणि 100 टोटल वडापाव बनवले. तर 280 रुपये एवढा खर्च आला आणि ह्या ऑर्डरचे मी 800 रुपये घेतलेले होते. तर मला आहे ना ह्या ऑर्डर मागे ना 520 रुपये एवढं प्रॉफिट निघालं. तर हे प्रॉफिट सफिशियंट आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वडे बनवण्यासाठी ना मला 2.5 ते 3 तास एवढा वेळ लागला.
तर आपले वडे वगैरे रेडी झाले, त्याच्यानंतर ते पॅक करून कस्टमरला देऊन टाकले. थोडेसे एक्स्ट्राचे वडे ना मुलांसाठी बनवले होते, तर वडे रेडी करून घेतले, कस्टमरला दिले, किचन क्लीन केलं. पण अजून भांडे वगैरे घासायचं बाकी आहे. पण आहे ना संध्याकाळ झाली होती आणि 2-3 ठिकाणी ना हळदी कुंकवाचं इन्व्हिटेशन होतं, तर तिकडे जाण्यासाठी रेडी झालेले आहे. तर हळदी कुंकवासाठी अशी ब्लॅक साडी मी वेअर केलेली आहे. तर याच्या आधी पण आहे ना खूप साऱ्या ठिकाणच्या हळदी कुंकवाचे इन्व्हिटेशन आले होते, पण सुतक असल्यामुळे ना मी हळदी कुंकवाला कुठेच गेले नव्हते. तर आज 2-3 ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं आहे, चला जाऊन येऊ हळदी कुंकवाला.
तर आहे ना मी जिथे हळदी कुंकवाला आले होते ना तिथे त्यांनी अशी मस्त नथ पॅटर्नमध्ये ना तर पैठणीची ब्लॅक डिझाईन काढलेली होती. आणि याच त्या ताई होत्या ज्यांची इथं मी हळदी कुंकवाला आलेले होते. आणि अजून 2-3 ठिकाणी हळदी कुंकवाला गेले, पण तिथलं काही शूट वगैरे घेतलं नाही. आणि त्यांनी असे ना मस्त कॅन्डलचं डेकोरेशन केलेलं होतं. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन ब्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.